नमस्कार मैत्रिणींनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलवरती ICDS कायदे व योजना या घटकावरती आधारित संभाव्य सराव प्रश्न संच सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमधला आपला आजचा हा पहिला व्हिडिओ किंवा पहिलाच सराव प्रश्न संच आहे. ठीक आहे. डिपार्टमेंटल अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी ICDS कायदे व योजना हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. हा जो घटक आहे तो एकूण 60 गुणांसाठी आहे. म्हणून आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या क्षेत्रातील आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, जे की मुख्य सेविकेसाठी प्रिपेअर करत आहेत, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला. ICDS कायदे, लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण करण्याचा कायदा म्हणजेच पॉक्सो ॲक्ट 2012, संभाव्य सराव प्रश्न संच 1. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कलम लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012 अंतर्गत दंडाधिकाऱ्यांनी मुलाचे जबाब नोंदवण्याशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, वरीलपैकी कोणतेही नाही. कारण बालकाचा जबाब नोंदवणे ही तरतूद कलम 24 मध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. पुढचा प्रश्न पहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 बाबत विचार करा. यामध्ये पहा, विधान ए आहे, या अधिनियमात एकूण 8 प्रकरणे आहेत. विधान बी आहे, या अधिनियमात एकूण 46 कलमे आहेत. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, फक्त बी बरोबर, कारण या अधिनियमात एकूण 9 प्रकरणे आहेत. ठीक आहे, 8 प्रकरणे नसून 9 प्रकरणे आहेत, म्हणून विधान ए चूक आहे आणि विधान बी बरोबर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील प्रकरण 8 कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, विशेष न्यायालयाची कार्यपद्धती. ठीक आहे, प्रकरण 8 कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर विशेष न्यायालयाची कार्यपद्धती. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 2D नुसार बालक म्हणजे, ठीक आहे, बालक म्हणजे, ठीक आहे, या ठिकाणी बालकाची व्याख्या विचारलेली आहे. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, 18 वर्षाखालील कोणतेही बालक. ठीक आहे, 18 वर्षाखालील कोणतेही बालक. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, संयुक्त राष्ट्रसंघाच्या बालहक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, 11 डिसेंबर 1992 रोजी. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय संविधानातील कलम डॅश डॅश नुसार बालकांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार राज्यांना आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, कलम 15(3). कलम 15च्या पोट कलम 3 नुसार राज्यांना बालकांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील प्रकरण 2 डॅश बाबीशी संबंधित आहे. ठीक आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, बालकाच्या विरोधात लैंगिक अपराध. पॉक्सो ऍक्ट मधील प्रकरण 2 हे बालकांच्या विरोधात लैंगिक अपराध या बाबीशी संबंधित आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 3 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, अंतर्भेदी लैंगिक आघात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 4 नुसार लैंगिक अत्याचारासाठी खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, कमीत कमी 10 वर्षे ते आजीवन कारावास व द्रव्यदंड. ठीक आहे. आणि हाच अंतर्भेदी लैंगिक हल्ला 16 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकासोबत घडला असेल तर त्याच्यासाठी काय शिक्षा होईल? तर कमीत कमी 20 वर्षे ते आजीवन कारावास व द्रव्यदंड. ठीक आहे, आजीवन कारावास व द्रव्यदंड. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 6 नुसार गंभीर स्वरूपाच्या लैंगिक अत्याचारासाठी खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? ठीक आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, कमीत कमी 20 वर्षे सश्रम कारावास ते आजीवन कारावास व द्रव्यदंड किंवा मृत्यूदंड. आले लक्षात? कलम 6 नुसार गंभीर स्वरूपाच्या लैंगिक अत्याचारासाठी काय शिक्षा होईल? तर 20 वर्षे सश्रम कारावास ते आजीवन कारावास व द्रव्यदंड किंवा मृत्यूदंड. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 11 नुसार लैंगिक छळ म्हणजे? विधान ए, बालकाला लैंगिक अवयव दाखवण्यास भाग पाडणे. विधान बी, अश्लील हेतू साध्य करण्यासाठी साहित्य दाखवणे. विधान सी, लैंगिक भावनेने शब्द उच्चारणे. विधान डी, लैंगिक अवयवांचे प्रदर्शन करणे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, वरीलपैकी सर्व.
पॉक्सो ऍक्टच्या कलम 11 नुसार लैंगिक छळ म्हणजे काय? तर बालकाला लैंगिक अवयव दाखवण्यास भाग पाडणे, अश्लील हेतू साध्य करण्यासाठी साहित्य दाखवणे, लैंगिक भावनेने शब्द उच्चारणे आणि लैंगिक अवयवांचे प्रदर्शन करणे. ठीक आहे, याच्यावरून एक लक्षात ठेवा, लैंगिक छळ या शब्दाचा अर्थ कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? तर कलम 11 मध्ये दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 12 नुसार लैंगिक छळ केल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? ठीक आहे, लैंगिक छळासाठी शिक्षा काय होईल असा प्रश्न आहे पहा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, 3 वर्षापर्यंतचा कारावास व द्रव्यदंड. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 4 डॅश बाबीशी संबंधित आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे आंतरभेदी लैंगिक हल्ल्यासाठी शिक्षा. काय शिक्षा होईल? तर 10 वर्षे ते आजीवन कारावास आणि द्रव्यदंड. आणि हा अपराध जर 16 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकासोबत केला असेल किंवा घडला असेल तर शिक्षा 20 वर्ष ते आजीवन कारावास आणि द्रव्यदंड. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 14 नुसार अश्लील साहित्य बनवण्यासाठी बालकांचा वापर केल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, 5 वर्षापर्यंत कारावास व द्रव्यदंड. ठीक आहे, अश्लील साहित्य बनवण्यासाठी बालकाचा वापर केल्यास कलम 14 नुसार काय शिक्षा होईल? 5 वर्षापर्यंत कारावास आणि द्रव्यदंड. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. चुकीची जोडी ओळखा. तर पहा, या ठिकाणी पहिली जोडी आहे कलम 19, तरतूद आहे अपराधाची माहिती. त्याच्यानंतर दुसरी आहे कलम 24, तरतूद आहे बालकाचा जबाब नोंदवणे. कलम आहे 28. त्याच्यानंतर पुढची जोडी आहे कलम 28 विशेष न्यायालय. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कलम 31, तरतूद आहे साक्षी पुराव्याचा कालावधी. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, कलम 31 साक्षी पुराव्याचा कालावधी. ही जोडी चुकीची आहे, कारण साक्षी पुराव्यासाठीचा कालावधी ही जी तरतूद आहे ती कलम 38 मध्ये देण्यात आलेली आहे. तर कलम 31 मध्ये काय तरतूद आहे? तर विशेष न्यायालयातील कार्यवाहीला फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या तरतुदी लागू असतील. ठीक आहे, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 35 नुसार खटला चालू झाल्यापासून डॅश दिवसात साक्षी पुरावे विशेष न्यायालयात नोंदवले गेले पाहिजेत. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, 30. पॉक्सो ऍक्टच्या कलम 35 नुसार खटला चालू झाल्यापासून 30 दिवसात साक्षी पुरावे हे विशेष न्यायालयात नोंदवले गेले पाहिजेत. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कोणत्या कलमात विशेष न्यायालयाची प्रक्रिया व अधिकार देण्यात आले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, कलम 33. कलम 33 मध्ये विशेष न्यायालयाची न्यायालयीन प्रक्रिया व अधिकार देण्यात आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 नुसार विशेष न्यायालयामध्ये आरोपी व्यक्ती बालक आहे की प्रौढ अशी शंका निर्माण झाल्यास त्याबाबत शहानिशा करून घेण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, विशेष न्यायालय. ठीक आहे, कोण शहानिशा करून घेईल? तर विशेष न्यायालय ती व्यक्ती बालक आहे की प्रौढ आहे याची शहानिशा करून घेईल. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 35 नुसार लैंगिक अत्याचाराबाबत विशेष न्यायालय डॅश दिवसाच्या आत सुनावणी पूर्ण करेल. महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, 1 वर्ष. पॉक्सो ऍक्टच्या कलम 35 नुसार लैंगिक अत्याचाराबाबत विशेष न्यायालय 1 वर्षाच्या आत सुनावणी पूर्ण करेल. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, लैंगिक अपराधापासून नेक्स्ट क्वेश्चन, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कोणत्या कलमानुसार एका सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा देण्यात येतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, कलम 28. अशा पद्धतीने सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्य शासन उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांशी सल्लामसलत करून ही बाब ठरवतील. की मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण पॉक्सो ऍक्ट वरती आधारित महत्त्वाचा असा सराव प्रश्नसंच पाहिलेला आहे. अशाच पद्धतीने डिपार्टमेंटल अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी संदर्भ ग्रंथ आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित डिपार्टमेंटल अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शक. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता.
त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न व त्यांची उत्तरे समजले असतील. याच पद्धतीने आपण आपल्या चॅनलवरती डिपार्टमेंटल अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक ICDS कायदे व योजना या घटकावरती आधारित भरपूर असे सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या अंगणवाडी सेविकांसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching.